व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला सांगते की हा व्हिडिओ पाहण्यापेक्षा तुम्हाला ऐकून अधिक समजेल. शक्य असल्यास हा व्हिडिओ अशा ठिकाणी पहा जिथे वातावरण पूर्णपणे शांत असेल. प्रिय स्वामी भक्तांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. शत्रूपासून मुक्तीसाठी लवंगाचा उपाय हा एक प्राचीन आणि प्रभावी ज्योतिषशास्त्रीय आणि तांत्रिक उपाय आहे, ज्याचा उपयोग शत्रूंपासून संरक्षण करण्यासाठी आणि त्यांच्यापासून मुक्त होण्यासाठी केला जातो. लवंगचा उपयोग केवळ धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यातच केला जात नाही, तर ते शत्रूंपासून संरक्षण आणि तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी देखील उपयुक्त आहे. हा उपाय सोपा, सुलभ आणि अत्यंत प्रभावी आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लवंग सोबत इतर काही घटक जसे की अगरबत्ती, तूप, दिवा, मिरची आणि नारळ यांची आवश्यकता असू शकते. चला हा उपाय सांगते. आपल्या पौराणिक ग्रंथ आणि आयुर्वेदामध्ये लवंग हे एक पवित्र आणि शक्तिशाली औषध मानले गेले आहे. लवंगाचा सुगंध आणि ऊर्जा नकारात्मक शक्तींना दूर ठेवण्यास मदत करते. यामुळे तुमच्या घराचे वातावरण शुद्ध तर होतेच, पण शत्रूंची नकारात्मक ऊर्जाही दूर होते. भक्त हो, मिरचीमध्ये पाच लवंगा दाबून टाकल्याने शत्रू नष्ट होतात, त्यांची जादूही दूर होते. तर तुम्ही पाच लवंगा मिरचीमध्ये दाबून एक छोटासा उपाय करा आणि हे समजून घ्या की जे तुमचे शत्रू आहेत, जे आज तुमच्या मागे लागले आहेत, ते तुम्हाला सर्व बाजूंनी त्रास देत आहेत. तर हा उपाय केल्यावर समजून घ्या की आता त्याची सर्व शक्ती संपेल, सर्व शत्रुत्व राखणे विसरेल, त्याचा सर्व अहंकार नाहीसा होईल. मिरचीमध्ये पाच लवंगा गाडून जेव्हा तुम्ही एक छोटासा उपाय करता तेव्हा त्या व्यक्तीचा चारही बाजूंनी नाश होतो. आता असे शत्रू कोण आहेत जे एखाद्या व्यक्तीचा व्यवसाय नष्ट करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करतात, त्याच्या घरात गरिबी राहावी आणि कर्जाचा डोंगर निर्माण होत राहावा असा विचार ते शत्रू करतात. विशेषतः गुप्त शत्रू ज्यांना सहज शोधणे फार कठीण आहे, कारण ते गुप्त पद्धतीने शत्रुत्व करतात. ते तुमच्या समोर खूप छान राहतात, परंतु ते तुमच्या पाठीमागे तुमच्यावर हल्ला करतात. जर त्याचा व्यवसाय बिघडला तर यामुळे कर्जासारख्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. हा गुप्त शत्रू सर्वात धोकादायक आहे आणि त्याला खूप टाळण्याची गरज आहे, कारण समोरून कोणी तुमच्यावर हल्ला करते तर तो तुमच्याबद्दल वाईट बोलतो, तुम्हाला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. हे तुम्हाला माहीत आहे की हा माणूस आपला शत्रू आहे, तुम्ही त्याला चांगले ओळखता, परंतु गुप्त शत्रू टाळणे फार कठीण आहे. तुमच्या आयुष्यात खूप अपघात होत असतील, घरात खूप भांडण होत असतील, अचानक तुमच्या घरी कोणताही व्यवसाय किंवा नोकरी असो तो व्यवसाय तोट्यात चालला असेल, तुमचा व्यवसाय ठप्प झाला असेल, यामागे तुमच्या शत्रूचा काहीतरी हात असण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत अजिबात घाबरण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त एक छोटासा पाच लवंगाचा उपाय करणे आवश्यक आहे.
आणि हे समजून घ्या की जे तुमचे शत्रू आहेत त्यांना तुमच्या आयुष्यातून काढून टाकले जाईल आणि ते पूर्णपणे प्रयत्न करूनही तुमचे काहीही नुकसान करू शकणार नाहीत. हे मी तुम्हाला आधीच सांगितले आहे. तर भक्त हो, लवंग हे सामान्य नाही. लवंगात अनेक चमत्कारिक शक्ती आहेत. लवंगमध्ये मोठ्या दैवी शक्ती येतात. आपण हनुमानजी किंवा दुर्गा मातेची पूजा करतो तेव्हा आपण माता दुर्गेची पूजा करताना लवंग नक्कीच वापरतो. लवंग शिवाय हनुमानजींची पूजा देखील अपूर्ण आहे. आपण भोग नैवेद्य दाखवताना त्याला लवंगही अर्पण करतो. आता लवंगचे उपाय पहा जे लगेच तुमच्या आयुष्यात चमत्कार दाखवेल. हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. हा उपाय स्त्री असो किंवा पुरुष कोणीही करू शकतो. यासोबतच जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घरावर कोणी काही केले आहे, व्यवसाय बांधला आहे, तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याने असे कृत्य केले आहे की त्या व्यक्तीने खूप मेहनत करूनही यश मिळवता येत नाही, तुमच्या कुटुंबातील काही सदस्य किंवा तुम्ही स्वतः जीवनात मागे पडत आहात, तुम्ही खूप मेहनत करत आहात पण फळ मिळत नाही, जे तुमच्या मागे होते ते सुद्धा पुढे गेले आहेत पण तुम्ही तिथेच अडकलात, मग तुमचा शत्रू यामागे असू शकतो. बघा, हीच वेळ आहे. या कलियुगात तुम्हाला खूप कमी चांगले लोक सापडतील जे तुमच्या आनंदामुळे, तुमच्या यशाने आनंदी होते. याचा अर्थ तुम्ही आयुष्यात पुढे जात असाल तर जर तुम्ही चांगला व्यवसाय करत असाल किंवा तुम्हाला तुमच्या व्यवसायात नफा मिळत असेल तर तो देखील आनंदी होईल. पण प्रत्येक व्यक्तीची विचारसरणी सारखी नसते आणि प्रत्येक व्यक्ती चांगली नसते. दुसऱ्यांच्या पैशाचे यश पाहून काही लोकांच्या मनात हेवा वाटू लागतो आणि त्यांच्या मनात राग येऊ लागतो आणि कधीकधी ही रागाची भावना त्यांच्या मनात निर्माण होते. हळूहळू ते शत्रुत्वात बदलते आणि मग ते शत्रुत्व टिकवून ठेवू लागतात. शक्य असेल त्या व्यक्तीला परत खाली खेचले पाहिजे, त्याचा पैसा नष्ट करावा, शत्रू असा विचार करू लागतात. आता बघा, एक हिरवी मिरची आणि पाच लवंगा असा उपाय केल्यावर सर्व काही निघून जाईल. कोणत्याही दिवशी हा उपाय स्त्री किंवा पुरुष दोघेही करू शकतात. उपायाबद्दल बोलण्यासाठी व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. त्यापूर्वी जे स्वामी महाराजांचे खरे भक्त आहेत सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण त्यांच्या कृपेने हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. दुसरे म्हणजे कमेंटमध्ये पूर्ण भक्तिभावाने श्री स्वामी समर्थ महाराज लिहायला विसरू नका, म्हणजे महाराज तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतील आणि तुमचे सर्व संकट दूर करतील. आता भक्त हो बोलूया उपाय. सर्वप्रथम येथे एक हिरवी मिरची देठासह घ्यायची आहे, म्हणजे ताजी हिरवी मिरची घ्या. तसेच पाच लवंग घ्यायचे आहेत, तर लवंग पूर्ण अखंड फुलासहित घ्यायचे आहेत. एक मोठी सुई घ्या, तुम्ही काळ्या रंगाचं पेन घ्या. आता या सर्व गोष्टी घेऊन तुम्हाला तुमच्या घरात अशा खोलीत किंवा अशा ठिकाणी बसावे लागेल जेथे तुम्ही हा उपाय केल्यास तुम्हाला कोणी त्रास देणार नाही, कोणीही रोखू शकत नाही. अशा खोलीत किंवा अशा ठिकाणी बसावे. सर्व गोष्टींबाबत हा उपाय तुम्हाला गुप्त पद्धतीने करावा लागेल. आता बघा, इथे एक मोठी सुई घेऊन सर्व सामान घेऊन घराच्या खोलीत बसा. तुम्हाला हवे असल्यास कोणीही तुम्हाला त्रास देऊ नये म्हणून दरवाजा लॉक करण्यास हरकत नाही. हा उपाय तुम्ही जम जमिनीवर बसून किंवा वर कुठेही बसून करू शकता. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही घेतलेले काळ्या रंगाचे पेनने त्या हिरव्या मिरचीवर लिहायचे आहे शत्रू. जर तुम्हाला तुमच्या शत्रूचे नाव माहीत असेल तर तुम्ही ते देखील लिहू शकता. तुम्ही जास्तीत जास्त तीन नावे लिहू शकता. जर तुमचे तीनपेक्षा जास्त शत्रू असतील मग त्यावर नाव न लिहिता फक्त शत्रू लिहा. आता यानंतर तुम्ही घेतलेल्या या हिरव्या मिरचीवर मोठी सुई जी घेतली आहे त्या सुईने तुम्हाला त्यात पाच छिद्रे करावे लागतील. पाच होल करा जेणेकरून तुम्ही त्यात लवंग सहज घालू शकाल. पण जर तुम्ही हिरव्या मिरचीमध्ये थेट लवंग लावल्या तर ते लवंग देठ तुटू शकतो आणि तुटलेल्या लवंगाने हा उपाय करता येत नाही. म्हणूनच तुम्ही इथे छिद्र पाडण्यासाठी मोठी सुई वापरा. यानंतर तुम्हाला त्या पाच छिद्रांमध्ये एक एक करून पाच लवंगा दाबायच्या आहेत. परंतु प्रत्येक लवंग दाबत असताना शत्रू किंवा शत्रूचे नाव मुखात घ्या. जसे म्हणूया तुमचा शत्रू जो कोणी असेल त्याचे नाव तुम्हाला माहीत आहे, मग तुम्ही नाव बोला. जर तुम्हाला नाव माहीत नसेल किंवा तुमचे खूप शत्रू असतील, त्यापैकी बरेच आहेत किंवा ते तुमचे गुप्त शत्रू आहेत, मग तुम्ही इथे शत्रूचे नाव न घेता प्रत्येक लवंग दाबताना, प्रत्येक लवंग पुरताना शत्रू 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 पाच वेळा म्हणावे लागेल. यानंतर तुम्हाला इथे एक मंत्र म्हणावा लागेल पाच वेळा. ठीक आहे, स्क्रीनवर मंत्र दिसेल, येथून तुम्ही नोट्स घेऊ शकता, स्क्रीनशॉट घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला मंत्र सहज वाचता येईल. ठीक आहे, तर पहा मंत्र असा आहे, ओम क्रीम शत्रू भैरवा क्रीम फट स्वाहा. मी पुन्हा मंत्र सांगते, ओम क्रीम शत्रू भैरवा क्रीम फट स्वाहा. ते लिहून ठेवा मंत्र. यानंतर तुम्हाला काय करावं लागेल, हनुमानजींना तसेच भैरव महाराज यांना प्रार्थना करावी, हे प्रभू, जो कोणी माझा शत्रू आहे ते गुप्त आहेत की समोरून, तू ते सर्व माझ्या आयुष्यातून काढून टाक, त्यांना माझ्या आयुष्यातून बाहेर काढा. अशी प्रार्थना केल्यानंतर तुम्हाला काय करावं लागेल, ती अख्खी हिरवी मिरची तुम्ही कुठेतरी मातीत गाडून टाका किंवा निर्जन ठिकाणी फेकून द्या. तुम्हाला ते तुमच्या घराजवळ फेकण्याची गरज नाही, माती असल्यास आपण ते जवळ दाबू शकता. त्यामुळे हा उपाय तुम्हाला एकदाच करावा लागेल. तुमचे शत्रू तुमच्या जीवनातून एकाच वेळी निघून जातील, पूर्ण पराभव होईल, त्यांची सर्व शक्ती कमकुवत होईल आणि तुमचे हजारो शत्रू असले तरी ते तुमचे काही नुकसान करू शकणार नाही. हा उपाय तुम्ही कधीही अगदी सकाळी संध्याकाळीही देखील करू शकता. हा उपाय तुमच्या आयुष्यातून लाखो करोडो शत्रू काढून टाकतील आणि मग पहा तुम्ही तुमच्या शत्रूपासून कसे सुटका करता. तो एक अतिशय चमत्कारिक उपाय आहे. या भक्तांनो, व्हिडिओमध्ये आणखीन माहिती घ्या. लवंगाशी संबंधित असे छोटे पण अतिशय चमत्कारी सोपे उपाय आहेत, ज्याचा अवलंब करून तुम्ही तुमच्या जीवनातून शत्रूपासून मुक्ती मिळवू शकता. छोटे पण अप्रतिम उपाय सांगणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. पहिल्या सोप्या उपायाबद्दल सांगते, लवंग आणि दिवा. हा उपाय करायचा असेल तर सर्वप्रथम तीन लवंगा आणि एक दिवा, मोहरीचं तेल किंवा तूप घ्या. मग सर्वप्रथम तुम्ही अशा ठिकाणी बसा जिथे शांतता असेल आणि कोणताही त्रास नसेल. नंतर दिव्यात मोहरीचं तेल किंवा गाईचे तूप टाकावे. आता दिव्यात तीन लवंग टाका. त्यानंतर दिवा लावून भगवान हनुमान किंवा माता दुर्गा यांचे ध्यान करावे आणि या मंत्राचा जप करावा. ओम हनुमते नमः किंवा ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. हा मंत्र शत्रूशी संबंधित समस्या सोडवण्यासाठी प्रार्थना करताना हा दिवा लावा आणि लक्ष द्या. हा उपाय मंगळवारी किंवा शनिवारी करा. आणखीन एक सोपा उपाय आहे, काळी मिरी आणि लवंग. उपाय कसा बनवायचा? सर्वप्रथम पाच काळी मिरी, दोन लवंग घ्या, एक लिंबू घ्या. तुम्ही एक लिंबू घ्या, त्यात पाच काळी मिरी आणि दोन लवंग घाला. मग तुम्ही ते तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवा. शत्रूचे नाव घेऊन लिंबावर या मंत्राचा सात वेळा जप करा. ओम क्लीम कृष्णाय नमः. हा उपाय रविवारी करा. यामुळे शत्रूची नकारात्मकता दूर होईल आणि तुमचे जीवन शांततेने भरून जाईल. हा उपाय फक्त रविवार या दिवशीच करायचा आहे. तिसरा सोपा उपाय, हवनात लवंग कशी वापरायची? सर्वप्रथम पाच लवंगा, गुगुळ आणि गाईचे तूप हवन साहित्य म्हणून घ्या. नंतर हवन साहित्य स्वच्छ ठिकाणी ठेवा, त्यात पाच लवंग ठेवा. त्यानंतर हवन कुंडात अग्नी पेटवून त्यामध्ये तूप आणि हवन सामग्री अर्पण करून शत्रूंचा नाश करण्यासाठी या मंत्रांचा जप करा. ओम दुर्गाय नमः हा मंत्र प्रत्येक वेळी एक लवंग घाला, शत्रूच्या सर्व नकारात्मक शक्ती नष्ट होतील.
चौथा सोपा उपाय आहे लवंग आणि कापूर. उपाय कसा बनवायचा? सर्वप्रथम पाच लवंग कापूर घ्या. मग एक लहान प्लेट घ्या आणि त्यात कापूर आणि पाच लवंग ठेवा. मग तुम्ही ते एकत्र जाळून संपूर्ण घराभोवती त्याचा धूर फिरवा. यामुळे शत्रूंनी पाठवलेली नकारात्मक ऊर्जा दूर होईल, नष्ट होईल, घरातील वातावरण शुद्ध होईल. हा उपाय आठवड्यातून एकदा करा, विशेषतः मंगळवारी किंवा शनिवारी हा उपाय करू शकता. पाचवा सोपा उपाय आहे शत्रूचे नाव लिहून लवंग कशी जाळायची. सर्वप्रथम पांढरा कागद घ्या, प्लेन, ज्याच्यावरती लाईन नसले पाहिजे. तीन लवंग घ्या, काळ्या शाईचा पेन घ्या. मग एक पांढरा कागद घ्या, त्यावर काळ्या शाईने शत्रूचे नाव लिहा. मग तुम्ही तो कागद तीन लवंग सहित जाळा. नाव माहीत नसेल तर फक्त शत्रू लिहा. ते जळत असताना या मंत्राचा जप करा. मंत्र आहे ओम शत्रू विनाशाय नमः. हा उपाय गुप्तपणे करा, कोणालाही सांगू नका. सहावा लवंग आणि हनुमानजींचा साधा सोपा उपाय. सर्वप्रथम पाच लवंग घ्या, चंदन लेप घ्या आणि हनुमान चालिसा ग्रंथ घ्या. त्यानंतर हनुमानजींच्या मूर्तीसमोर दिवा लावा. त्यानंतर हनुमानजींच्या चरणी चंदनाचा लेपसह पाच लवंगा अर्पण करा. त्यानंतर तुम्ही हनुमान चालिसाचे पठण करा आणि तुमच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी प्रार्थना करा. हा उपाय अकरा दिवस सतत करा. सातवा हा सोपा उपाय आहे घरगुती सुरक्षेसाठी लवंग उपाय. सर्वप्रथम सात लवंगा आणि एक नारळ, लाल कापड घ्या. मग तुम्ही एका नारळाच्या वर सात लवंग ठेवा आणि लाल कपड्यात बांधा. मग तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर टांगून ठेवा. यामुळे शत्रूंची वाईट नजर, नकारात्मक ऊर्जा घरापासून दूर राहते. हा सर्व उपायादरम्यान म्हणजे लवंगाच्या उपायादरम्यान मंत्रांचा जप करणे खूप महत्त्वाचे आहे. हे सर्व उपाय म्हणजे लवंग संबंधित उपाय मुख्यतः शत्रूपासून संरक्षण करण्यासाठी, शत्रूने निर्माण केलेल्या नकारात्मक ऊर्जापासून दूर राहण्यासाठी, ईर्ष्या आणि अडथळे दूर करण्यासाठी, आध्यात्मिक संरक्षणासाठी लवंगपासून बनवलेले धूप आणि हवन सामग्री आपल्या सभोवतालची सकारात्मक ऊर्जेची ढाल तयार करते. जीवनात शांती मिळविण्यासाठी लवंगाचा उपाय मानसिक शांती आणि सुखद अनुभव प्रदान करते. मित्र भक्तांनो, हे सर्व उपाय करताना थोडी सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे, तरच उपाय सावधगिरीने काम करतो. सर्व उपाय शुद्ध मनाने एकाग्रतेने करा. पुढे आहे खबरदारी. लवंग स्वच्छ आणि पवित्र ठिकाणी ठेवा. हा उपाय करताना मनात कोणतेही नकारात्मक विचार आणू नका. हे उपाय कोणत्याही अशुभ वेळी करू नका. शुभ काळ कॅलेंडर लक्षात ठेवा. हे उपाय गुप्त ठेवा, ते कोणाशीही शेअर करू नका.
लवंग उपाय शत्रुमुक्तीसाठी एक प्रभावी आणि शक्तिशाली उपाय आहे. हे केवळ शत्रूच्या नकारात्मकतेपासून तुमचे रक्षण करत नाही, तर सकारात्मकता देखील आणते, तसेच शांती आणि समृद्धी आणते. लवंगाचे हे उपाय नियमितपणे केल्याने शत्रूशी संबंधित समस्या दूर होतात आणि तुमच्या जीवनात शुभ ऊर्जा संचारते. भक्तांनो, तुम्हाला काही समजलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा पहा. जर काही तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंटमध्ये विचारू शकता, अन्यथा व्हिडिओ पुन्हा एकदा काळजीपूर्वक पहा आणि ऐका. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी स्वामी महाराजांची कमेंटमध्ये स्तुती करूनच जा, कारण त्यांचा आशीर्वाद तुम्हाला आधी मिळतो. भेटू पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.